अखेर बीसीएन न्यूजच्या बातमीची दखल घेत बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा कार्यालयासमोर रखडलेल्या रस्त्याचे सपाटीकरणाचे काम सुरू करण्यात आले आहे. बडनेरा येथील नवी वस्ती परिसरात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते होलीक्रॉस शाळेदरम्यान गेल्या दीड वर्षापासून मनपा बांधकाम विभागाच्या वतीने अतिशय मंदगतीने काम सुरू आहे. होऊ घातलेल्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करावे, या आशयाचे निवेदन भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा बडनेराचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने मनपा प्रशासनाला व आमदार रवी राणा यांना सादर करण्यात आले. आमदार रवी राणा यांनी दखल घेत मनपा प्रशासनाला रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करण्यासाठी सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने मनपा प्रशासनाने रखडलेल्या कामावर माती टाकून रस्त्याचे सपाटीकरण सुरू केले आहे. मात्र पाऊस आल्यास चिखल होऊन रस्त्याची समस्या अधिक बिकट होईल, म्हणून या रस्त्यावर हार्ड मुरूम टाकावा, अशी मागणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने करण्यात येत आहे. आता चौदा एप्रिलपूर्वी या रस्त्याचे काम पूर्ण होणार आहे की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भात भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेराच्या पदाधिकाऱ्यांनी बीसीएन न्यूजकडे त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
भारतीय बौद्ध महासभेचे प्रसिद्ध प्रमुख सिद्धार्थ बनसोड, काय मागणी होती सर आपली या रस्त्यासंदर्भात?
येत्या काही दिवसा दिवसामध्येच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आता येऊन ठेपलेली आहे. त्या अनुषंगाने भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपल्या बडनेरा श बडनेरा मतदारसंघाचे आमदार रविभाऊ राणा यांनासुद्धा ह्याबद्दल पत्र देण्यात आलं होतं आणि माननीय आमदार साहेबांनीसुद्धा मान महा मनपाचे आयुक्त यांच्या नावे पत्र काढून त्यांना सूचित केलं होतं की चौदा एप्रिलच्या पूर्वी जो बडनेरा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यापासून तो होली क्रॉसपर्यंत जो रोड चालू आहे कॉन्क्रिटीकरणचा, अगर तो होत नसेल परंतु त्याचे त्या ठिकाणी चौदा एप्रिलच्या पूर्वी तो काम पूर्ण तसंच घेण्यात यावा. परंतु त्यांनी काम सुरू केलेलं आहे. परंतु काम चालू करत असताना ज्यामध्ये मुरुम त्यांना टाकायला पाहिजे किंवा ज्याप्रमाणे पक्का त्यांना काम करायला पाहिजे तसं ते काम करताना होताना दिसत नाही आहे. तर आमची महानगरपालिका प्रशासनाला अशी मागणी राहील तर त्या ठिकाणी आपण माती न टाकता त्या ठिकाणी मुरुम त्या ठिकाणी टाकण्यात यावं, त्यावर डस्ट टाकून फ्लेवर करून त्याचा फ्लेवर ब्लॉक लावून त्याला मजबूतीकरण करण्यात यावं, जेणेकरून जे रॅल्या निघतील किंवा काही झाक्या निघतील त्यावेळेस त्यांना कोणत्या प्रकारचा त्रास होणार किंवा घटित घटना घडणार नाही.
रस्त्याचे जे बांधकाम सुरू आहे ते रखडले होते.
हे पूर्व आता रामनवमी यांची जयंती तसेच डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती या निमित्त रमाई आंबेडकर जयंती यांच्या हां रमजान ईद यांच्या जयंतीच्या अनुषंगाने भारतीय बौद्ध महासभाच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिकेला सर्व शाखेच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांना त्यांना निवेदन दिलं होतं.
रमजान रमजान ईद रमजान ईद
हे काम रखडलेलं हे अनुषंगाने हे लवकरात लवकर व्हावं हा हे निवेदन आम्ही बांधकाम विभागाचे अधिकारी माननीय तायडे साहेब यांच्याकडे दिलं होतं. तरी त्यांना वारंवार विनंती करून की रोड पूर्ण ना झाल्यास परंतु त्याच्यावर मुरूम टाकावं, हे रस्त्याचं लेवल करून द्यावं असं निवेदन भारतीय बौद्ध महासभाच्या माध्यमातून माननीय आमदार रविभाऊ राणा यांनासुद्धा दिलेलं होतं. अधिकाऱ्यांनी दक्षता घेऊन हे काम आता करून राहिलेले आहे. त्यांचेसुद्धा आम्ही महानगरपालिकेचे आभार मानतो.
बडनेरावरनं Saloni Machhindra Bhatkar, B C N news. आपण पाहत राहा B C N news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच ताज्या व नवीन घडामोडीसाठी बघत रहा बी सी एन न्यूज.